तुम्ही हो बी म्हणत नाही बी म्हणत, तुम्ही माझ्यावर नाराज आहेत का? का मग बोलणं कळलं ना तुम्हाला? सांगा ना माया. मरता मरता भजन येतंय? हे मरता मरता भजन नसते. जीवनभर या जीबीला भजनाची चटक लावावं लागते, त्यावेळेस मरता मरता राम मुखामध्ये येतो. तसं कसंही मग तसं तर लय लोकांनी केलं असतं, जीवनभर प- संसार करायचा आणि मरता मरता रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, वा रे वा रामकृष्ण हरी, दुसऱ्याचे धुरे कोरू कोरू खाल्ले, रामकृष्ण हरी वा. देव एवढा सामान्य आहे का? हा? मुंगीला सुद्धा आपण त्रास दिला ना मग ते सुद्धा देवाला सहन होत नाही. हा, तर आता आपण किती कोण कोणाला काय काय त्रास दिलेला आहे प्रत्येकाच्या मनामध्ये माहीत. हा? पण जीवनभर भजन केलं पाहिजे. हे आपण एवढा आता एवढा पॅन्डॉल टाकलाय, धर्ममंडप टाकला, कशासाठी? की त्या भजनाची आपल्याला गोडी लागली पाहिजे आणि अंतकाळी त्याचं नाव आपल्या मुखामध्ये आलं पाहिजे, यासाठी प्रयास सुरू आहे का नाही? हे एक फक्त बहाणा आहे, बहाणा. भेटायचं भोलेनाथ बाबाला म्हणतात ना, हम्म, ओ भोले तेरे मिलने का, ओ भोले तेरे मिलने का सत्संग ही बहाना है. भोले तेरे मिलने का सत्संग ही बहाना है.
भोले तुझे मिलने का, भोले तुझे मिलने का सत्संग ही बहाना है. भोले तुझे मिलने का सत्संग ही बहाना है.
भोले तेरे मिलने का सत्संग ही बहाना है. ओ
भोले तुझे मिलने का सत्संग ही बहाना है.
ओ भोले तेरे मिलने का सत्संग ही बहाना है.
भोले तेरे मिलने का सत्संग ही बहाना है.
हाँ, भोले तेरे मिलने का सत्संग ही बहाना है.
भोले तुझे मिलने का सत्संग ही बहाना है. भोले तुझे मिलने का.
तू ही मेरे माता पिता, तू ही मेरे बंधु सखा।
तू ही मेरे माता पिता, तू ही मेरे बंधु सखा।
ओ तू ही मेरे माता पिता, तू ही मेरे बंधु सखा।
ओ तू ही मेरे माता पिता, तू ही मेरे बंधु सखा।
आ दुनिया वाले क्या जाने, दुनिया वाले क्या जाने, ये दिल ही दीवाना है भोले तेरे मिलने का, सत्संग ही बहाना है।
भोले तुझे मिलने का सत्संग ही बहाना है, भोले तुझे मिलने का।
सर्वांनी टाळीची सेवा करा. जय.
औंढा में ढूंढा तुझे, काशी में पाया है, कैलाश की पर्वत पर मेरे भोले का ठिकाना है. एक बहाना आहे, बहाना. कोणीतरी कथाकार बोलवायचं आणि आपण सगळ्यांनी श्रवण करायचं, हा एक बहाणा आहे. पण तुम्हाला सुद्धा आणि मला सुद्धा, आपण इथं सगळ्याला बसलेला सुद्धा आपल्याला एकच प्राप्त करायचं, ते म्हणजे भोलेनाथ बाबाला. हे ना एक बहाणा आहे, कोणीतरी बोलावं, आम्ही ऐकावं, हा हा एक बहाणा आहे. पण भेटायचं कोणाला? देवाला भेटायचं, हे की नाही? देवा तू आम्हाला जवळ केलं पाहिजेत ना. सगळं जग तर असं आहे, जग जवळ करत नाही कोणाला. आपला स्वार्थ संपला की जे या संसाराचे लोक माणसाला बाजूला फेकून देतात. स्वार्थापोटी प्रेम करतात हो. बिगर स्वार्थी प्रेम करणार जर आपल्यावर कोण जर असेल ना, मात्र भगवान परमात्मा बोलणार बाबा. हा, त्यांनी एवढा आपल्याला जीव लावला ना, एवढा जीव लावला. लोक म्हणतात आम्हाला देवाने दिलं काय, सहज बोलून जातात. मोठमोठाले माणसं मला काय केलं त्या देवाने, काय त्याचं मंदिर बांधायचं, कशाला त्याची भक्ती करायची, कशाला एवढं हे करायचं, काय दिलं देवाने आम्हाला? वा, त्यांनी जे दिलंय का नाही मग आपल्याला, ते कोणीच देऊ शकत नाही. साडेतीन हाताचा नरदेह आपला हा शरीर आहे. हा, हे जे मुलं आहेत का नाही, हे यायला नाही का, येईल तिकडे पाठवा स्वयंपाकात. एवढं सुंदर नरदेह दिलेला आहे आपल्याला. काहीतरी विचार केला का या नरदेहाचा तुम्ही? मग एक डोळा जरी खराब झाला, एक डोळा आपला, आणि जर आपण जर हॉस्पिटलमध्ये गेलो मग डोळ्याच्या दवाखान्यामध्ये, आणि डॉक्टर साहेब सांगतात आता तुमचा डोळा पहिल्यासारखा होत नाही, पण ऑपरेशन केल्याच्या नंतर थोडं थोडं तुम्हाला दिसेल. मग ऑपरेशनाला खर्च किती येईल म्हणे पाच लाख रुपये. किती? पाच लाख रुपये. तरी पहिल्यासारखा होतो का? नाही, अजिबात होत नाही. आणि देवानं आपल्याला किती दिले मग? डोळे किती दिले म्हणा? तीन दिले आहे की नाही? दोन डोळे दिले मग. हा, दोन डोळे दिले, कान दिलं, नाक दिलं. काय करायचं होतं नाक आपल्याला? काय गरज होती नाकाची या? हा, उगे छिद्र दिले असे जमलं नसतं का? नुसते छिद्र द्यायला पाहिजे इथं बाबा असे, आहे का नाही? पण देवाला माहीत होतं उन्हाळा दिवस लागला, आंब्याच्या कैऱ्या खातील, जाडचं पाणी पितील, हा, थंड्या पाण्याने आंघोळी करते, मग येईल काय होईल, काय होईल? हा, जे तुमच्या मनात आहे ते होईल, आहे का नाही? आणि मग ते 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 जे काही आहे ते झाकून राहिलं पाहिजे म्हणून एवढी झापडी देऊन टाकली. आणि जर झापडी नसती दिली मामा, बसल्या बसल्या फुगे उडाले असते, फुर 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 फुर. देवाने हसू येते आहे का नाही? देवाने एवढं सुंदर केलं ना बाबा. आपले जे स्वर आहेत का नाही बाबा, एक सुरू राहतो एक बंद पडतो बरं का. हा, किती सुंदर शरीराची निर्मिती आहे. एवढी टेक्नॉलॉजी वाढली, एवढं विज्ञान प्रगतशील झालं मा, पण खरंच सांगू, मनुष्यासारखा मनुष्य करता आलं नाही त्यांना अजून. रोबोट बनवले अज्ञाने, अनेकांनी रोबोट बनवले. तो जसं सांगतो तसं करतो, पण ते रोबोट कधी कधी त्याचा जीव घेतात, आहे का नाही? देवाने किती सुंदर बनवलं आपल्याला. हा, मग कधीतरी त्याचे उपकार मानले पाहिजेत ना, कधीतरी त्याला म्हणलं पाहिजे, देवा खरंच तुझे उपकार आहेत की मला या जन्माला घातलं. काही काही लेकरं आहेत माझ्या जन्माला आल्याबरोबर मेले हो, आणि काही काही लेकरं आहेत आपण पोटातच मारले, त्या जन्माला बी येऊ दिलं नाही. हा, म्हणून देवाचे उपकार मानले पाहिजे. तर देवाला सांगितलं पाहिजे, देवा खरंच तुझी कृपा आहे आमच्यावर की तू आम्हाला एवढं सुंदर. कायसाठी सांगतो, जोपर्यंत काळ आपल्यावर मेहरबान आहे तोपर्यंत देवाची भक्ती करून घ्या, त्या देवाला प्रसन्न करून घ्या. एकदा काळाने घाला घातला ना मग तर अनेक लोक होते. हम्म, आया है सो जाएगा राजा रंक फकीर, कोई सिंहासन चढ़ चढ़ा कोई बंदा जंजीर. ओ जिंदगी जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा. ओ मौत जब तुझको आवाज देगी, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
जिंदगी की किराए का घर है, जिंदगी के किराए का घर है।
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. आपल्या गावातले बरेचसे लोक जिंतूरला राहतात, आहे की नाही? मग जिंतूरला राहतात, छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतात, पुण्यामध्ये आहे की नाही, कोणी मुंबईमध्ये राहत असेल. पण प्रत्येकाच्या घर स्वतःचे असेल असं नाही ना बाबा. मग किरायाने राहावं लागतंय, भाडे भाडे करू आहे का नाही, भाड्याच्या खोलीमध्ये राहायचं. मग ज्या रूमचं भाडं आपण देतो त्या रूममध्ये राहतो मा. आणि दोन तीन महिन्याचं जर भाडं जर आपलं थकलं तर तो रूम मालक येतो, घर मालक येतो, पटकन घराचं भाडं द्यायचं, नाहीतर सामान काढायचं आणि चालतं व्हायचं, आहे का नाही? जिंदगी एक किराए का घर आहे. हा, तसं हे जे आपण शरीर आहे का नाही मग उसणं आणलेलं आहे, उसणं कोण दिलं? भगवान परमात्म्याने दिलं. मग जोपर्यंत आपण इथं येत ना, मग त्याचं किराया कशाने द्यायचा म्हणले, त्याला काय द्यायला लागते म्हणले, त्याचं नाव घेतलं देव त्याचा किराया आहे. त्याचं नामस्मरण करणे, त्याची भक्ती करणे हाच त्याचा किराया आहे, हेच त्याचं भाडं आहे. हे दिलं की ते प्रसन्न जातं. हा, पण हे जर आपण चुकतं नाही केलं, मारिती तोडिती झोडिती निष्ठुर यमाचे किंकर बहुसान. एवढं सुंदर नरदेह देऊन सुद्धा जर आपण भजन केलं नाही आणि काळाच्या ओघामध्ये जर गेलो तर भगवान परमात्मा काही करत नाही. पण भगवान परमात्म्याने नेमलेल्या समित्या आहेत वेगवेगळ्या. भजन करून जर आपण गेलो तर भगवान परमात्म्याची एक दुसरी एक समिती की ती आपला आदर सत्कार करते, आपला सन्मान करते. पण भजन केलं नाही आणि हा देव फक्त वायफट गमावला की नाही, मग देवाची पुन्हा एक समिती, त्याचं नाव आहे यम दरबार. नाम काय आहे? यम दरबार. मग तिथं गेला ना मग की ते यम यम यमाचे जे किंकर आहेत की नाही, ते आपल्याला काय करतात, पाहुणचार करतात, पाहुणचार.
कयाचा पाहुणचार करतात? हापूस आंबे आणतात, रस करतात, कुरड्या करतात, भजे गिजे करतात आणि आपल्याला खाऊ घालतात, आहे की नाही? मग ह्यो पाहुणचार नाही मा. मग चाबूक घेतात असे हातात, आणि मग चाबूक हातात घ्यायचं आणि मग तिथं आपल्याला पाहुणचार भेटतोय. ए भजनाला गेलता का रे? म्हणले नाही. चल हान चाबूक. म्हणले का त्याला गेलता का? म्हणले नाही. हान चाबूक. हा म्हणले अरे ओरगणी दिलती का? अजिबात नाही. आणि चल घे पण इकडं मग. हा इथं आहे तोपर्यंत देवाचं भजन करून घ्यायचं. हम्म ओ मनुष्य जन्म अनमोल रे, माटी में ना घोल रे, अब तो मिला है फिर न मिलेगा कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. आता भेटले परत भेटन सांगता परत फेरा येईन हे सांगता येत नाही. म्हणून आता भजन करून घ्या, देवाचं नामस्मरण घ्या. म्हणून जोपर्यंत श्वास आहे ना तोपर्यंत भगवान परमात्मा चिंतन केलं पाहिजे महाराज. हो प्रीतम का कुछ दोष नहीं है, ओ तो है निर्दोष, ओ तो है निर्दोष. श्याम की माला जपते जपते आप भई मैं श्याम, श्याम की माला जपते जपते आप भई मैं श्याम, सांसों की माला पे सिमरू मैं का नाम, सांसों की माला पे सिमरू मैं राधे श्याम,
सांसों की माला पे सिमरू मैं राधे श्याम, सांसों की माला पे सिमरू मैं राधे श्याम. प्रेम के पथ पर चलते चलते मैं हो गई बदनाम, प्रेम के पथ पर चलते चलते मैं हो गई बदनाम.
सांसों की माला पे सिमरू मैं,
सांसों की माला पे सिमरू मैं शिव का नाम.
किती गोड भजन आहे. सासों की माला पे सिमरू मैं राधे श्याम. सासूची माळ म्हणजे काय? यात फुलं आणलेत, हे माझ्या माईनं हार घातलाय, हे फुलं आहेत मा. हे फुलं जर एक एक जर दो दोऱ्यामध्ये ओवले आपण तर त्याचा काय होतो? हार होतो, आहे का नाही? मग हार जसं एक एक फुल ओवून त्याचा आपण हार करतो का नाही, तसं मग प्रत्येक श्वास देवाला अर्पण करून श्वासाचाच हार करायचा आणि देवाला समर्पित करायचा. देवाला समर्पित केला. एकदा फक्त तुम्ही नामस्मरण करून पहा. आता किती दिवस राहिले सप्त्याचे आपले? चार दिवस ना, चार दिवस राहिले. मग आजपासून नाही का जप सुरू करायचा. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, अखंड जप करा. दिवसभर तुमची वाणी जर महाराज भोलेनाथ बाबाचं चिंतन करत असेल ना, मग जप जर करत असेल ना, तुम्ही झोपले तरी तुमचा श्वास नाही का तो जप सुरू ठेवत असतो. श्वास घेतला की जप, श्वास सोडला की जप, घेतला की जप, सोडला की जप, एवढा जप होतो माणसाचा. फक्त एकदा वळण लागलं पाहिजे. आपण झोपलो तरी आपल्या तोंडामध्ये नाही नाही ते बोलणेच येतं. काही तर झोपातून उठल्यापासून जे शिव्या देतात की झोपेपर्यंत झोपत बी शिव्याच. काय जीवन आहे हा? काहीच्या तोंडात शिव्या जात नाहीत, राम येत नाही, राम हा राम अजिबात येत नाही राम. आमच्या गावात एक म्हातारा आहे, आता मेलं ते, ऐंशी वर्षाचं म्हातारं होतं मग. आणि चौकामध्ये, आता चौक असतो की नाही असा चौक, चारी बाजून दरवाजे चौक मधात, त्या चौकामध्ये बास टाकलेली म्हाताऱ्याची, चार सुना त्याच्याकडे. म्हातारं बाजूला असं पडलेलं आणि पडलं आणि मोठ्या सुनाकडे पाहत आहे आणि मोठ्या सुनाला कोणत आहे, हम्म मोठ्या सुने काय हम्म काय हम्म. तिच्या घराकडे पाहिलं ना असं केलं मोठ्या सुनाच्या, चारही सुना वेगळ्या निघलेल्या. सुनाला वाटलं नक्कीच आपल्या सासऱ्यानं हांडा लपून ठेवलेला आहे. आणि सासऱ्यानं मग सांगितलं की हांडा आपल्या घरात आहे. आता ही मोठी सून आहे का नाही, मग नवऱ्याची वाट पाहते. नवरा आला आणि आत घेतलं घर लावून घेतलं. म्हणले तुमचा बाप म्हणत होता माझ्याकडे कोण असा खून होता. हम्म म्हणले नक्कीच आपल्या घरामध्ये हांडा. म्हणले बरं बाबा, तिच्याकडे पाहूनच नव्हता म्हणत, चारही सुनाकडे पाहून तसाच म्हणत होता. येईन काय केलं चारही भावांना मग नेमक्याच फडशा टाकलेल्या, रात्री रात्री आणल्या मग ते एक कुदळ आणायची आणि बाबा एक एक फडशी काढायची. एकूण एकाला भाऊ विचार, दादा कशाचा आवाज आला? काय नाही मग उंदरं खोड खोड करायचे तुम्ही.
पण कळालं म्हणले दादा आपल्या सगळ्याला कळालं की हांडा आपल्या घरातच जे कुठं कुठं तरी आहे, सगळे वाटून घेऊ ना. बरं बरं म्हणले वाटून घ्यायचा पण पहिले सांगितलं तर पाहिजे या ठिकाणी म्हणून. म्हणले बरं माझ्याकडे एका डॉक्टरचा नंबर आहे म्हणले, तो जर डॉक्टर आणला तर म्हातारं बोलतंय आपलं. म्हणले आण ना बोलून, पण खर्च म्हणजे सामान्य चार लाख रुपये खर्च येतोय. अरे म्हणले दोन किलो सोनं सापडल्यावर चार लाखाचं काय वाटतंय माणसाला, आण बोलू. स्पेशलिस्ट डॉक्टर मा चार लाखात घरी आला. डॉक्टरने सांगितलं ऐका एक इंजेक्शन देतो म्हातारा फक्त पाच मिनिटं बोलत. म्हणले पाच मिनिटं हो चालतंय. मोठे सून म्हणे ऐका तुम्हाला लय विचारायची सवय, तुम्हाला काय खायचं बाबा आणि काय खाय असं नका विचारू, फक्त ती कुठे विचारा, कुठं हंडा कुठे आहे तेवढाच विचारा, बाकी काय नाही विचारायचं. म्हणले बर. म्हाताऱ्याला इंजेक्शन दिलं मग आणि पोर आणि बोलायच्या अगोदर म्हातारा म्हणे ए यार शेजारची नाही आठ दिवस झाली आपली चाळणी नेलेली दळण चाळायची तेवढी घेऊन या. काय नेली चाळणी तेवढी घेऊन या. म्हातारं मेलं, डॉक्टरांनी चार लाख रुपये घेतले आणि गेलं. मा चाळणी केवढ्यात पडली बोला ना, केवढ्यात पडली? चार लाखात. मरता मरता जर देवाचं नाव घेतलं असतं तर जमलं नसतं का? म्हणजे म्हातारं बी मेलं आणि जाता जाता पोरावर बी कर्ज करून गेलं विठ्ठल. असं कर्जच होते. हा अवघड काम आहे. म्हणून देवाचं नामस्मरण केलं पाहिजे. सासू की माला पे सिमरू मैं सीताराम, अपने मन की मैं जानू और पी के मन की राम, अपने मन की मैं जानू और पी के मन की राम, सासू के माला पे सिमरू मैं राधे श्याम. म्हणून ते चक्र आहे, काळरूपी चक्र आहे. ते चक्र कोणाला सुधरू येत नाही. येत नाही उरू आले अवतार, कोणाला सुधरू येत नाही. ते काळरूपी चक्र आहे.